नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी निसर्गाच्या सहवासात या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले, वृक्षतोडीने केले. माणसाचे निसर्गाशी असलेले नाते जुने आणि अतूट आहे. लहानग्या रडणाऱ्या मुलाला आई चिवकाऊ दाखवून गप्प करते. प्रत्यक्ष भगवान रामचंद्रांना ते बाळरूपात असताना चंद्रच हवासा वाटला होता. बाळपणातून कुमारवयात जातानाही आपला बराच काळ निसर्गाच्या सहवासातच जातो. जसे नदीत डुंबणे, झाडावर माकडासारखे चढून कैऱ्या चिंचा खाणे, वडाच्या पारंब्यांना पकडून सुरपारंब्यांचा खेळ खेळणे इत्यादी. सुट्टीत खेडेगावात आजोळी वा काकांकडे जाणारी मुले वाड्याच्या सावलीत बसण्याऐवजी टोळकी करून मळ्यातून, शेतातून, रानातून का भटकतात असा प्रश्न मोठ्यांना पडतो. हे आहे निसर्गाचे आकर्षण. दर सुट्टीत पदभ्रमणाला, गिर्यारोहणाला आणि व्यवस्थित योजना आखून देशोदेशीची माणसे हिमालयावर चढाईसाठी का जातात? ही आहे रक्तातील निसर्गाची ओढ. निसर्गाच्या सहवासात माणसाच्या वृत्ती फुलून येतात. प्रपंचातील चिंता, व्यथा यांची अभ्रे निवळून जातात. लेखक, कवी यांना तर निसर्गाची किती ओढ असते. कवी बा. भ. बोरकर म्हणतात, हिरवळ आणिक पाणी तेथे स्फुरती मजला गाणी. कुसुमाग्रजांनी चंद्राचे वर्णन स्वप्नांचा सौदागर असे केले आहे. निसर्गाच्या सहवासातच आपल्या पूर्वसुरींना वेद स्फुरले. संत तुकाराम महाराजांना तर वृक्षवल्ली वनचरे आपले सोयरे वाटतात. त्यांच्याशी ते संवाद साधतात. हिमालय किती भव्य की त्याला पाहून कालिदासला पृथ्वीच्या मापदंडाची कल्पना सुचली. निसर्ग हा केवळ स्वप्नेच पुरवतो असे नाही, तर तो माणसाला सहस्रकरांनी सतत काही ना काही पुरवत असतो. पण या करंट्या माणसाची झोळी फाटकी ठरते. निसर्गातील प्रत्येक गोष्ट माणसाच्या हितासाठीच झटत असते. सूर्यापासून माणसाला प्रकाश मिळतो, उष्णता मिळते. सूर्यप्रकाशात झाडे वाढतात. चंद्र, त्याचे चांदणे, ग्रह, उपग्रह यांच्या सहवासात माणूस उत्साहित होतो. नदीच्या सहवासात विविध संस्कृती विकसित झाल्या आहेत. समुद्राने माणसाला जलप्रवासाचा आनंद दिला. मीठ देऊन त्याचे भोजन रुचकर केले. त्याला विविध रत्नांनी समृद्ध केले आणि आता काळे सोने म्हणजे इंधन पुरवून माणसाच्या जीवनाची गती वाढवली.
निसर्ग मानवाचा सच्चा मित्र आहे. त्याने माणसाला भव्यता, उदात्तता, रौद्रता आणि शीतलता या गुणांची ओळख करून दिली. पशुपक्ष्यांतील विविधता माणसाला अचंबित करून टाकते. आज घाईगर्दीत गुरफटलेल्या माणसाला या निसर्गाकडे पाहायलाही फुरसत मिळत नाही. कधी कधी माणसाला स्वतःच्या कर्तृत्वाचा अतोनात गर्व होतो, तेव्हा भूकंप, महापूर वा दुष्काळ असे दणकेही निसर्ग माणसाला देतो. माणसाला आपल्या निर्मितीचा, कलाकृतीचा मोठा गर्व आहे, पण निसर्गरूपी कलावंतांच्या कलाकृती सौंदर्य माणसाच्या या अहमपणालाही छेदून जाते. एकूण काय, निसर्गाविना मानव असंभव, असंभव. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.